अ, श्री श्री सद्गुरू साई चॅरिटेबल ट्रस्ट आणि साईभक्त साई परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने व श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या विशेष सहकार्याने आज Nagpur येथे दिनांक दहा अकरा बारा रोजी श्री साईंच्या पादुका दर्शनाचा सोहळा इथे आयोजित केलेला आहे. काल दहा तारखेला दुपारी साडेतीन वाजता चिचभवन इथून बाबांच्या पादुका शिर अ, नागपूरला नागपूरला आल्या आणि वाजत गाजत मिरवणुकीने व बाईक रॅलीसही सहित पादुका या चिटणीस पार्कला काल इथे फार मोठा एक दिव्य सोहळा अ, साई भक्तांनी अनुभवला. शेकडो साई भक्त काल जागोजागी बाबांच्या पादुकांचे स्वागत करत होते आणि आज सकाळी अ, अकरा तारखेला आज सकाळी सहा वाजतापासून बाबांच्या पादुकांचे दर्शने सुरू झाले. या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही विष्णू सहस्त्रनाम अ, जपाने केली, ज्यात एक एक्कावन्न पंडिताद्वारे आम्ही याचा सामूहिक जप घेतला आणि अकरा तीर्थक्षेत्रावरून बाबांसाठी जल आले होते, त्या जलाभिषेकसुद्धा आज करण्यात आला. दुपारी बाराच्या आरतीचा पहिला मान जो आम्ही किन्नर समाजाला दिला, आज नागपुरातील किन्नर समाजाला हा म- महत्त्वाचा मान मिळाला. आज संध्याकाळी इथे अभंग रिपोस्ट नावाचा कार्यक्रम आहे. उद्या सकाळी बारा तारखेला उद्या सकाळी सहा वाजतापासून अ, कार्यक्रम सुरू होईल. सकाळी साई पा साखळी पारणाची समाप्ती होईल. त्यानंतर सामूहिक साईनाथ स्तवन मंजिरीचे पठण होईल, ज्यात शेकडो साईभक्त हे एकत्रित बसून अ, साईनाथ स्तवन मंजिरीचे पठण करतील. त्यानंतर दुपा अ, सकाळी नऊ वाजता एक म्युझिकल बँड आहे, म्युझिकल अल्फाज बँड नावाचा एक मोठा ग्रुप आहे पुण्याचा, तो इथे सादरीकरण करेल. दुपारीची बारा बारा वाजताची आरती होईल व संध्याकाळी आपण या ठिकाणी राईट साईडने बघू शकता, सात साडेसात वाजता इथे एक भव्य दीपोत्सव, जिथे एकावन्न हजार दिव्यांची आरास साईचरणी अर्पण करण्यात येईल, एकावन्न हजार दिवे प्रकाशित करण्यात येईल. खरं तर उद्याची दि उद्या जे दिवे लावू तीच आमची दिवाळी होणार आहे. आणि त्यासोबतच सुप्रसिद्धी गायिका क- कार्तिकी गायकवाड जी झी मराठी फेम वि- महाविजेता होती, तिचा एक भजनाचा कार्यक्रमसुद्धा ठेवला आहे. उद्या पादुका या अकरा वाजेपर्यंत या कार्यक्रमाच्या स्थळी राहतील. त्यानंतर पादुका या शिर्डीसाठी रवाना होतील. जय साईराम.
म्हणजे मी या मंडळाचं अभिनंदन किंवा धन्यवाद देतो शतशः की यांनी महाल परिसर निवडला, चिटणीस पार्क त्यांनी निवडलं. त्यामुळे माझ्या मतदारसंघातल्या लोकांना या मंडळामुळे साईंच्या पादुकांचं दर्शन होतं आहे आणि साईबाबांबद्दल सगळ्यांना अतीव श्रद्धा आहे. प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळी असते, त्यामुळे त्या श्रद्धेच्या माध्यमातून एक उत्तम कार्यक्रम इथे होतो आहे. दोन सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम इथे आहेत, अभंग रिपोस्ट आणि दुसऱ्या दिवशी कार्तिकी गायकवाडचा. त्यामुळे सगळ्या भक्तिमय कार्यक्रमांचं हे पण या चिटणीस पार्कात होणार आहे. वातावरण पूर्ण आध्यात्मिक होईल. मी माझ्यातर्फे, माझ्या पक्षातर्फे, माझ्या मध्य नागपुरातल्या जनतेतर्फे या पा म्हणजे पादुका उत्सव समितीचं मी शतशः धन्यवाद देतो, आभार प्रकट करतो की त्यांनी हे स्थान निवडलं आणि त्यांनी हे सगळं नीट केलं. काल वातावरण सुंदर पदयात्रेच्या माध्यमातून निर्माण झालं होतं. मी परत एकदा यांचं सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि साई चरणी हीच प्रार्थना करतो की आमचं Nagpur असेल, मध्य Nagpur असेल, इथल्या सगळ्या भाविकांवर त्यांनी आशीर्वाद द्यावा. आणि हे जे मंडळ आहे, म्हणजे जयस्वाल साहेब, सगळ्यात महाजन साहेब आहेत, हे अधिकाधिक साईबाबां यांच्या माध्यमातून या पादुकांचं दर्शन नागपूरकरांना घडावं अशीच त्या साईचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
साईक सेवक परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी म्हणजे आपला सर्व नागपूरच्या जनतेला जो बाबांच्या पादुकांचा लाभ मिळत आहे, दर्शनाचा लाभ आणि त्याच्या माध्यमातून आमच्या ज्या सर्व नागपूरवासियांना बाबांचा आशीर्वाद मिळवून देण्याचं काम आमच्या या समितीच्या माध्यमातून होते आहे. या समितीचे सर्व पदाधिकारी जयस्वालजी आहे, मनोजजी आहे, सर्व प्रमुख प्रमुख लोक आहेत, त्यांनी याकरता फार अथक परिश्रम घेतले. काल जर आपण बघितलं, कालची जी बाबांच्या पा पादुकांची जी शोभायात्रा आपण ज्याला म्हणूया जी काढली होती, त्याला जवळपास चार ते पाच तास या ठिकाणी यायला लागले आणि एक उत्कृष्ट असं कार्य या समितीच्या वतीने नागपूरच्या जनतेच्या श्रद्धेसाठी, नागपूरच्या जनतेच्या मनामध्ये बाबांच्या प्रती असलेली जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेला वाव मिळवून देण्याचं काम या समितीने केलं आहे. त्याचा मी हार्दिक अभिनंदन करतो आणि बाबांचे आशीर्वाद हे सर्वांवरती राहील, या नागपूरकरावरती राहील, नागपूरच्या जनतेवरती सदैव आहे, सदैव राहतील. साईबाबाच्या मंदिरामध्ये सुद्धा आपण सर्व लोक श्रद्धेने येतो, दर गुरुवारी येतो, रोजही जाणारे आमचे भक्त आहेत. बाबांचा आशीर्वाद आमच्यावर आहेच, पण या चरण पादुकामुळे आणखी तो वृद्धिंगत होईल आणि आमचं नागपूरमय Nagpur सुखकर सुखमय और श्रद्धालू आहे ते श्रद्धालू राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि बाबाच्या चरणी प्रार्थना करतो.
जय साईराम. आणि बाबा इथे बाबांच्या पादुका इथे विराजमान झाल्या. विराजमान झाल्यानंतर दिवसभराचे कार्यक्रम झाले आणि आता संध्याकाळचा एक अभंग रिपोज म्हणून कार्यक्रम आहे आणि उद्याही दिवसभर कार्यक्रम आहे. तर स- तुमच्या चॅनलच्या माध्यमातून साई भक्तांना विनंती आहे की त्यांनी चिटणीस पार्क याला यावं आणि बाबांच्या पादुकांचे दर्शन घ्यावे.